हाय हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर आज मी निघालेली आहे शॉपिंगसाठी. माझ्या एका मैत्रिणीला पिकअप करायचं आहे, त्याच्यानंतर आम्ही दोघी मिळून जाणार आहोत. तर आता सध्या मान्सून सेल चालू आहे, त्याच्यामुळं थोडंसं ड्रेस वगैरे बघावं आणि साडी तर काय वापरण्यात येत नाही आहे जास्त, त्याच्यामुळं ड्रेस सध्या तरी ड्रेसच घ्यायचे आहेत आम्हाला. त्याच्यामुळं ड्रेस बघण्यासाठी आम्ही दोघी निघालो आहोत आता मार्केटला. तर तिला मला ना रेल्वे क्वार्टरमधून पिकअप करायचं आहे. तर तर आम्ही रेल्वे क्वार्टरला पोहोचलो आणि रियांशला इथं असं मस्त मोकळं पळायला खूप आवडू लागलं, त्याच्यामध्ये मस्त निवांत फिरत होता इथं. त्याला घर कोणतं इथे कन्फ्यूज झालं होतं, तर एक लॉक लावलेल्या घरालाच ते म्हणत होतं या आंटीचं घर. तर मी दुकानात काही शूट घेतलं नाही, कारण खूप गर्दा होता तिथं लेडीजचा, तर त्याच्यामुळं कोणाला आवडत नाही कॅमेऱ्यासमोर यायला, उगीच कशाला दुसऱ्यांना आपल्यामुळं त्रास, त्याच्यामुळे मी तिथं काही शूट घेतलं नाही.
आहे म्हणून.
तर ऋषभला शाळेमध्ये टेबलचा चार्ट बनवून द्यायचा होता, तर ऋषभचे डॅडी हे बनवत होते. मी जास्त काही केलं नाही, थोडीफार मदत केली, बाकी त्यांनीच केलं. आणि फेविकॉल लेकरांनी आणून ठेवलेला अर्धा संपवला होता, फायनली झाला, आम्हाला जेवढं पाहिजे होतं तेवढं काम तर झालं. तर क मस्त बनवला होता त्यांनी. मला काय फायनल लुक तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण ऋषभने सकाळी घेऊन गेला ते, रात्री मला झोप झोप लागली, त्याच्यामुळं मी लवकर झोपी गेले. त्यांनी बाकीचं जे राहिलं होतं व्यवस्थित करायचं ते करून दिलं बनवून व्यवस्थित मस्तपैकी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, बाय बाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.